घोळ कुणी केलाय तर बीएलओनी केलाय, इलेक्शन कमिशननी केलाय, मतदार यादीमध्ये झालेला आहे. आणि हा फक्त एका मतदारसंघामध्ये नाही, सर्व मतदारसंघामध्ये हा घोळ झालाय. म्हणून आम्ही सांगतोय की सरकारमधल्या नेत्यांनी इलेक्शन कमिशनची बाजू घेऊ नये. आम्ही इलेक्शन कमिशनला विचारतोय हा घोळ झाला कसा, बीएलओला तुम्ही त्या ठिकाणी का सांगत नाही? आम्ही बोलतो इलेक्शन कमिशनला, आम्ही बोलतोय त्या इलेक्शन कमिशनच्या अधिकारांवर, आणि उत्तर मात्र देतात हे भाजपचे नेते. म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना थोडी आम्ही विचारतोय की बाबा काय झालं, कसं झालं, तुम्ही नका देऊ उत्तर. इलेक्शन कमिशननी उत्तर तिथं आम्हाला द्यावं आणि आम्हाला व्हिडिओ जे आम्ही मागतोय ते व्हिडिओ तुम्ही द्या. आहे का धाडस, असं आम्ही इलेक्शन कमिशनला तिथं म्हणतोय. आता याद्या आम्ही जेव्हा मागायला घेतो तेव्हा इलेक्शन कमिशन म्हणते राज्याचं, केंद्राने केंद्राची इलेक्शन कमिशननी याद्या बनवल्यात. अरे बाबा तुम्हाला अधिकार आहे, राज्यातलं इलेक्शन आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे, तुम्ही त्या याद्या बनवल्या पाहिजे, क्रॉस व्हेरीफाय केल्या पाहिजे. तुम्ही कशाला ढकलताय केंद्र इलेक्शन कमिशनवर? सगळा घोळ आहे, सगळा असा कारभार आहे की लोकशाही याच्यामध्ये संपून जाईल अशी भीती आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटते.